shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलै म्हणजेच रविवारी आली आहे आषाढीएकादशी. आषाढीएकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढीएकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढीएकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनीएकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू चार महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा आंब्यांच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला शर सर्व कामांमध्ये यश तर प्राप्त होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही ताबडतोब पूर्ण होणार आहे. तर आंब्यांच्या पानांचा उपाय आपल्याला कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका.
तुम्ही एकादशीचं व्रत करत नसतील तरी सुद्धा तुम्हाला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचं आवर्जून व्रत हे करायचं. या दोन एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या चोवीस एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आता तुळशीची तुम्ही पत्र अर्पण करू शकता किंवा तुळशीचा हार बनवून तो सुद्धा अर्पण करू शकता. जेव्हा आपण तुळशीची पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा किंवा विठ्ठलाचे अभंग किंवा आरतीही करून घ्यायची. तसेच आषाढी एकादशीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवण सुद्धा करून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांची स्थिती अनुकूल राहण्यासाठी झाडे आणि वनस्पतींची पूजा केली जाते. हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पती आहेत ज्यांना देववृक्ष मानले गेले आहे. या वृक्षांची पूजा केल्याने देवी देवतांची कृपा प्राप्त होते. आंब्याचे झाड मंगळाचं कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचे कारक मानले जाते. म्हणूनच आंब्याच्या पानांचा शुभ कार्यात वापर केला जातो आणि आंब्याच्या पानांशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. आंब्याच्या झाडाला साक्षात महादेवांनी वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्याच्या झाडापासून किंवा आंब्याच्या पानापासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. आंबा हे समृद्धी, संपत्ती आणि विपुलतेचे प्रतीक आहे. तसेच आंबा हे बजरंगबलीचं सुद्धा आवडतं फळ आहे. त्यामुळे जिथे आंब्याची पानं आणि फळे पूजेत वापरली जाते तिथे हनुमानाची विशेष कृपा असते.
कळशामध्ये आंब्याची पानंही ठेवली जातात, जी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. तर हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याभर पावसाचं पाणी हे लागणार आहे. पावसाचं पाणी हे गंगाजल समान पवित्र असतं. त्याचबरोबर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा घ्यायचा आहे. त्याचबरोबर दोन अगरबत्त्या घेऊन आपल्याला जायचं आहे आपल्या जवळ असणाऱ्या आंब्याच्या झाडाजवळ. आंब्याच्या झाडाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अगरबत्तीने झाडाला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर जे जल आपण घेतलेलं आहे पावसाचं पाणी ते आपल्याला झाडाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आंब्याच्या वृक्षाला आपल्याला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला आपल्या उजव्या हाताने आंब्याच्या झाडाला स्पर्श करायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची, कारण आंब्याचं झाड हे दैवी वृक्ष आहे. अनेक देवी देवता आंब्याच्या झाडामध्ये वास करतात. त्यानंतर आपल्याला आंब्याच्या झाडाची सात पानंही तोडायची आहेत. आता एकादशीच्या दिवशी कोणत्याही झाडाची पानं किंवा फांद्या किंवा फुलंही तोडली जात नाही, म्हणून तुम्ही जर शक्य असेल तर आदल्याच दिवशी आंब्याची सात पानं तोडून आपल्या घरी घेऊन या, किंवा तुम्ही झाडाखाली पडलेली पानं असतील त्याच्यातली सात पानं घेतली तरीही चालणार. ही पानं आपल्या घरी घेऊन आल्यानंतर या पानांना आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. आता प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक एक टिपका हा काढून घ्यायचा आहे. हळद लावल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता या सात आंब्याच्या पानांपासून आपल्याला एक तोरण हे तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे तोरण जे आहे ते आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांचं तोरण लावल्याने कोणतीही नकारात्मक ऊर्जा आत प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्यावर त्याच्यासोबत केवळ सकारात्मक ऊर्जाच घरात प्रवेश करते. हा उपाय आपण वर्षातनं फक्त एकदाच करू शकतात, कारण या उपायामध्ये आपण पावसाचं पाणी हे वापरत असतो. ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावलं जातं त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होत असते, कारण साक्षात महादेवाने आंब्यांच्या पानांना वरदान दिले की ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून किंवा आंब्याच्या झाडापासून काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आणि माता लक्ष्मीच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल, घरामध्ये कायम भांडणं, कटकटी, कलह होत असेल, आजारपण येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लासभर पावसाचं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक आंब्याच्या पानाला ठेवायचं आहे आणि हे ग्लासभर पाणी आपल्याला काही वेळाकरता आपल्या देवघरामध्ये ठेवायचं. त्यानंतर तिकडनं ते पाणी उचलायचं आहे आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे आणि शिंपडायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा हे जल आपल्याला शिंपडून घ्यायचं. आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्यांच्यावरनं सुद्धा आपल्याला हे जल जे आहे ते शिंपडून घ्यायचं आहे. असं हे जल आपल्या संपूर्ण घरामध्ये, त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आणि आपल्यावर शिंपडल्यामुळे आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.